चालतो. आणतो आणतो म्हणायचं, दम द्या तिला, आणतो आणतो.
चालता माहित नाही.
अय का ते खावतीन तुम्ही हसताय लागा.
हस नको रे, आणतो म्हणायचं.
लगेच चालू.
काय हात सोड. रेडी
हा. मोठ्या आवाजात. मम्मी
ऍक्शन.
हे बघा, तुम्हाला मी आत्ताच वॉर्निंग देते, लग्न करून बायका घरी आणायच्या, त्याशिवाय घराकडे फिरकायचं पण नाही. ऐक ना आता.
आयत आयत
कसलं तरी आईच गेली आता. तर आता बघा,
तुझं क्लोज क्लोज घेतो.
गेज लागेल लय मोठा आवाज करता.
झालं का? ओके झालं का?
उभा राहा
हो का?
आयत बाबा. अय लेकर अय
तिकडे. जिलेंद्रानं चला लवकर, पाऊस यायला लागलाय.
अयो झिम झिम यायला लागली आणि शूटिंग चालू.
हे थांब हे थांब हे थांब हे हे थांब हे थांब. डावी तोंड नको. इकडं इथं थांब. इकडे वर वर बघ वर.
मी असं मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग देते.
ऐ सर उभा राहा कडक.
हा हा
दम दे ग, बोट फिट कर.
सनकनी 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 जावं सांगा.
हेच डायलॉग खरंच आहे ना,
रेडी? कोणाकडे बघा सांगा.
हे दोघांकडे बघते मग.
हम्म.
ऍक्शन.
हे बघा पोरांनो, मी तुम्हाला शेवटचं सांगते, जोपर्यंत तुम्ही लग्न करून बायका घरी आणत नाही तोपर्यंत घराकडे अजिबात फिरकायचं नाही. चला चालता होत ना.
दादा पोरांकडे घे.
सकाळ ते भांडे घास जा भांडे घास.
ए उभा राहा इथे.
ए ऐ चला इथं.
नाही या चला.
अरे
होय होय आणतो आणतो म्हणा.
थांब की थांब की बाबा.
ए, बोल तुझा डायलॉग सांग.
तिरुपती बालाजी आहे का? पायी स्पष्ट दिसतंय तुमचं.
शंभर मागे सर लवकर. ए बघा रे इकडे, घाबरा.
तिकडं काय बघतो? तिकडे बघ की.
हात सरळ करणार सपकत नाही हात.
तुम्हाला मी शेवट सांगते.
हात काढ तिथला. हा आणतो म्हण.
सर असं असं हे बघा पोरांनो, तुम्हाला शेवटचं सांगते, जोपर्यंत घरी बायका लग्न करून आणत नाही तो मग हसतात हसतात पोरं.
ऍक्शन.
सबका दिन.
कांठळीच लावेल मग हसते म्हणल्यावर.
पाऊस यायला लागला, उर काय जायचं इथे बारामतीला.
काय खरं नाही, ह्याच्या त्याच्यावर ढकलतात.
वर लगेच. होय होय आण आणतो म्हण.
तर त्यांचा डान्स चालू आहे.
Ready action.
माझ्याकडे बघा. हे बघा पोरांनो, जोपर्यंत तुम्ही लग्न करून बायका घरी आणत नाही तोपर्यंत घराकडे अजिबात फिरकायचं नाही. चालता होत ना, जावा.
दे माहिती.
आणतो आणतो कोण माहित आहे होय
जी
राहील
रे.
जरा आहे.
चला
पंधरा रिटेक करून एक रिटेक घेतला.
ए राहू दे.
आता रस्त्याने म्हणा बाबा
शूटिंग चालू आहे बघा. आणि शंभूचा रोल तर कसला आहे, जमतंय का मला?
चल आपण हुडकू म्हणाय, बायको कुठं
जमतंय
जमतंय.
गवायची आपल्याला,
जमतंय का? <laughs> झिम झिम यायला लागली. आणि तिकडं मामाचं रील्स करायचं शूट चालू आहे आणि इकडं मम्मी वगैरे बसले तर झिम झिम दिले, भारी वाटतंय.
चल आपण लगीन करू म्हणा. घे फॉलो.
इकडे हे नाचायला लागले, काय होतंय, मज्जा वाटते.
कुणी करणार नाही
इकडे मामा बसले आणि इकडे राधू गुड्या शांभू आजीबा आल्यात.
हो म्हणा, चल आपण हुडकू भेट.
ऍक्शन.
आजीबाई बोलण्यामध्ये इकडं मामाची रील्स चालू आहे. तो का <laughs> अंजून बघा कस काय मस्तपैकी वातावरण झाले. आणि इकडं मामाने केलाय दादा कोंडक्याचा काय
रोळ रोळ.
रोळ.
मायला काय बाई, जेव्हा बघन तेव्हा तुम्ही सदान कदा घेऊन येता, आमच्या तोंडात घालता. कॅमेरा म्हणलं हो मी. हा या मायला तुमच्या एक दिवशी असं नसलं तुमचं झडकीन ना. हे चला पाऊस यायला लागला, याच्या पाणी जायचं बाबा आमच्या शेतामध्ये म्हणलं हो. या मायला तुमच्या.
<laughs> झालं, चला. पाय जातोय ते खाली. बघा सगळं चिखल चिखल व्हायला लागलाय. यांचं झालं का नाही काय माहिती. हम्म, मी चालले आता यांच्याकडं. इकडं झोपेतनं उठलेले तशीच आहेत माणसं. काय काय <laughs> झोपेतनं उठल्यात बघा ही.
ए, ह्याच्या माग नाही, ही दोघं आलेले. जा माग.
आणि मम्मा तुझं काय नाही?
काय नाही, काम आवरून आली आता. म्हणलं थोडा वेळ थांबाव ह्यांच्यात. वहिनी हाय तर घरी, आय हाय, प्रियंका आहे, पिवड्या आणि दुर्गा घरीच आहे इथं.
हम्म.
आणि आलं इकडे सगळे चिलीपिली इकडे आले म्हणून मी पण आली या.
चला घरी जाऊ.
म्हणलं ह्यांचं उशीर झालं, काय चाललंय बघा म्हणून आलं.
चला जाऊ घरी.
चलो दे ह्यांचं बसलं.
चला दे, चला द्या. लय भारी वाटते झिंग झिंग.
आंब्या झाडाला कुठं भारी
हो
वांग्याला फुलं आले ती. त्या इथं कुणी आणला
काय माहिती, पावसाने आला असं.
ट्रॅक्टर सगळ्या रानात वांगे खेळायला आता तिकडेच टाकते ते. झेंडूचं झाड लय भारी आलं.
हम्म, तर इकडे यांची आवरावरीची तयारी चालू आहे, कारण मामांनी जाणार आहेत आता बारामतीला. इकडे आव आव काय करतो काय करतो बसलाय होय तू.
वाव वाव कुकवाय बसलाय.
बस की मग कुकूपाशी जाऊन बस की. आणि इकडे बघा अजून इकडं कामच चालू आहे बघा. इकडं कोणी नाही पण बघा गॅस चालू आहे. इकडं मासं शिजते तर.
गॅसनी मासं ना फ्राय व्हायला टाकल्यात ग, कमी गॅसवरती ही व्हायला.
आणि यांची आवरावरी चालू आहे बघा निघण्याची. इकडं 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 मन्या बसलाय. इकडं बघा मन्या तू ये की आत. बघा कसं काय बसलाय मन्या, मासं बिसं खाऊन मस्तपैकी बसलाय बघा. आणि तो काय कसं जांभळा देतोय मन्या.
हा, मण्या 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 दाखवती, म्हणत्या दाखवती.
मन्या
हा?
काय काय उचलून घेऊ होय, नको आता, नको नको नको.
टाकली हो?
मम्मी हकी उचलून घे म्हणती. तापली काय डुंग्या तापली. हो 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 आला आला मुंड काढला आता. य य य ये चल य. हो का पिवळे आली. हो ये म्हणा ये
टेन्शनच आहे.
ये म्हणा ये ये. आला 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 पिवळे आला पिवळे आला पिवळे पिवळे म्हणे आला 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 पळ पळ पळ.
तेवढ्याच व्हायचंय वय वजन.
ते बाबा चालला आता फ्रीजवर.
इतकं चपला इतक्या मोठ्या आईचं लागतंय ना.
नाही उतरला वय. म्हणे आला आवरू लागायला.
मोहरी ही कधीची वहिनी माहितीये का? ही मोहरी ना आपल्या रानातली तीन वर्ष झाला तेव्हापासून मोहरी सगळ्यांना.
काय भरून दिले?
वहिनी वहिनी किती दिवस मोहरी गेली तुम्हाला?
तीन वर्ष.
वहिनीने नेलेली मोहरी आता पतोर गेली, आता नवीन मोहरी चालवली. नवीन म्हणजे आहे तीच आहे, पण वहिनीला याच्यात काय सामान दिलंय भरून, आपलं घरगुती काय आहे तेवढं आपल्या शेतातलं रानातलं.
तर हो, चला जाऊ बाहेर.
आणि इकडं आई आणि माऊली काय करतो माऊली?
हा, कुठे? कुणाला कुणाला? गुड्डू, धर धर धर. काय करते टाळायचं?
छत्री.
काय छत्री पाहिजे की ग? टावेल कशाला म्हणते मग? अगं मम्मा, छत्री पाहिजे त्यांना.
छत्री पाहिजे.
यश, इथं होती की छत्री? कुठे गेली?
ए, पाऊस येतोय का?
जिम जिम येते या.
अगं वाळले कपडे भिजते ना.
अगं आई जिम जिम येते नॉर्मल नॉर्मल थोडी थोडी.
अगं मम्मा, छत्री दे.
आहे का कोण तयार माझ्या पुरीत पण लग्न करायला?
काय काय तुमचं?
ह्या दगडात.
अयो,
नाही काय?
तुला आहे का नाही काय? तुला आहे का नाही काय?
मला नाही, मला नाही.
टुक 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 नाही म्हणून असते का? हाय काय
माझा मला नाही, मला बरं झालं.
<laughs> डायलॉग म्हणायचं नाही, तिला नुसतं म्हणायचं.
हे हे करू की होय मामा.
ए उभा राहा. ए अ, गुड्डे इकडे मागे मागे. चल.
पट तू लईच खुश होते. काय होते ग? चल द्या तर इकडं चालू शूटिंग आणि त्याकडे त्यांची रील्स चालू आणि मी आता इथं ब्लॉग एंड करते. बाय.
ए.